नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
भाऊच्या धक्क्यावर शासनाने संत रामदास बोटीचे स्मारक उभारावे, रायगडभूषण प्राध्यापक एल बी पाटील यांची मागणी. नवी मुंबई नेरूळ येथील सुप्रसिद्ध लेखक गजानन म्हात्रे यांच्या चक्रीवादळातील श्री संत रामदास बोट या कादंबरीच्या प्रश प्रकाशना सं प्रसंगी प्रमुख वक्ते रायगडभूषण प्राध्यापक एल बी पाटील यांनी आपल्या भाषणात सांगितले की देशाच्या समुद्र किनारपट्टीवर आजपर्यंत घडलेल्या वादळातील नैसर्गिक आपत्तीत सतरा जुलै एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी सातशेहून अधिक प्रवाशांना दुर्दैवी मृत्यू आला होता. या घटनेने संपूर्ण देश हादरून गेला होता. त्या घटनेचे कादंबरीच्या रूपात वास्तव चित्र उभे करून मराठी साहित्यात मोठे योगदान दिले आहे. त्या घटनेची कोकणाला आणि महाराष्ट्राला समुद्र प्रवासाला निघताना या भयंकर घटनेची सातत्याने स्मरण व्हावे यासाठी भाऊच्या धक्क्यावर श्री संत रामदास बोट स्मारक उभारावे असे विचार सुप्रसिद्ध साहित्यिक रायगडभूषण प्राध्यापक एल बी पाटील सर यांनी मत व्यक्त केले. या मताला दुजोरा कार्यक्रमाच्या अध्यक्षा साहित्यिका प्रतिभा सराफ यांनी दिला. त्यावेळी प्रेक्षकांनी प्रचंड टाळ्या वाजवून प्रतिसाद दिला. प्रास्ताविकात लेखक गजानन म्हात्रे यांनी त्या दुर्दैवी घटनेचे भावपूर्ण वर्णन केले आहे. प्राचार्य अजित मगदूम, संत साहित्याचे अभ्यासक देवीदास पोटे, नेरूळ ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष अरविंद वाडकर, घनश्याम परकाले, सुशील आचरेकर यांनी म्हात्रे यांच्याविषयी गौरव करणारे विचार मांडले. कवी रविकिरण पराटकर, रामबंधू अंजले, डॉक्टर अविनाश पाटील, मोहन पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती. आवाज महामुंबईचा चॅनेलसाठी मिलिंद खारपाटीलसह तृप्ती भोईर, नेरूळ.